हाय फ्रेंड, कशा आहात? चला बघा, आज आता आषाढी महिना चालू झालेला आहे आपला. आषाढी स्पेशल तिखटाच्या पुऱ्या केलेल्या आहेत मी, जे की जवळजवळ आपल्याला वारीला जाताना 7 ते 8 दिवस चांगले खुसखुशीत राहू शकतात, टिकू शकतात. बघा, मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्ध्या वाटीला पण थोडं कमी बेसनचं पीठ घेतलं आहे आणि इथं ज्वारीचं पीठ घेतलं आहे एक छोटं वाटी, पूर्ण एक छोटं वाटी पण नाही आहे. आणि ह्यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे छान कोथिंबीर घालून घ्यायची आहे. चिरून घातलं तरी चालतं आणि तसंच घातलं तरी चालतं, खूप छान लागतं ते. आणि इथं आपल्याला आता थोडंसं तीळ घालून घ्यायचं आहे आणि जिरेसुद्धा घालायचे, खूप छान लागतं, तुम्हीसुद्धा ट्राय करून बघा. हे बघा, आणि आता थोडंसंच हळद टाकायचं आहे, जास्त हळद टाकायची नाही आहे, नाही टाकलं तरी चालतं, ऑप्शनल आहे. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आता आपल्याला हे, आणि लाल तिखट घालायचं आहे, कारण आपण तिखटाच्या पुऱ्या करणार आहोत. आणि हे 8 दिवस सहज टिकवू शकतो व्यवस्थित जर आपण त्याला ठेवलं तर. आता हे वाळलंच सगळं आपल्याला मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग थोडं थोडंसं पाणी घालून हे घट्ट मळून घ्यायचं आहे. चपातीचं कणिक मळतो तसं अजिबात मळायचं नाही, त्याहीपेक्षा घट्ट मळून घ्यायचं आहे. त्याशिवाय म्हणजे हे छान लागणार नाही. चपातीसारखं तुम्ही जर मळलात तरीसुद्धा होऊ शकतात ते, पण 2 ते 3 दिवसानंतर लगेच असं खराब व्हायला चालू होतात. बघा, आता मी व्यवस्थित मळून झालेला आहे. तेल लावून छान व्यवस्थित ठेवून द्यायचं आहे एक 10 मिनिटासाठी. बघा कसा घट्ट मळला आहे मी, चपातीचं कणिक आहे त्याहीपेक्षा घट्ट असं मळून घेतलेलं आहे ह्या पद्धतीनं. तुम्हीसुद्धा असंच मळून घ्या, म्हणजे तुमच्याही तिखट पुऱ्या छान होतील. हे आता आपण झाकण ठेवून द्यायचं आहे 5 ते 10 मिनटं झाकून. आता इकडं बघा, मी घेतलेला आहे लाटायला. तुम्ही एकदम मोठा गोळा घेऊन लाटलात तरी चालतं किंवा छोटे छोटे गोळे करून लाटून घेतलात तरीही चालतं. आता एकदा बघा, आपण हे परत एकदा व्यवस्थित कणिक सेट करून घेतलेला आहे म्हणून. मग आता हे एवढे छोटे गोळे घ्यायचे आहेत आपल्याला करून. बघा, मी आणखीन एक दाखवते तुम्हाला. एकसारखे गोळे घ्यायचे आणि छान असं पुऱ्या लाटून घ्यायचे आहेत आपल्याला तिखट. आषाढ स्पेशल आहे. बघा, आता आषाढीच्या वारीला खूप लोक जात असतील, वारकरी आपले, तर त्यांच्यासाठी हे आपल्याला करायचं आहे. बघा, हे असे आपल्याला लाटून घ्यायचे आहेत एकसारखं. दोन्ही ऑप्शनल आहेत. एक मोठा पान लाटून आपण ते त्यामध्ये प्लेटनं किंवा ग्लासनं उठवलं तरी चालतं किंवा असं केलं तरीही चालतं. आता तेल गरम झालेलं आहे आपला. आता एक एक पान आपण सोडून देऊया. बघा, छान लागतात हे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान चटपटीत रेसिपी मी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बघा किती छान मस्त फुगलेला आहे. मी आणखीन एक सोडून दाखवते तुम्हाला.
एकदा तेल तापला की मग आपला गॅस आहे तो मीडियम ठेवायचा आहे. खूप पण मीडियम ठेवायचं नाही आणि हाय जास्त ठेवायचं नाही, नाहीतर आपले पुऱ्या करपल्या जातील. बघा किती छान मस्त झालं आहे, कलर पण छान यायला लागला आहे. हळद कमी घालायचं नाहीतर काळपट रंग येतो, नाही घातलं तरी चालतं हळद. बघा किती छान मस्त झालेत, अगदी कमी पिठामध्ये कमी साहित्यामध्ये किती छान मस्त झालेले आहेत. तुम्ही आरामात 8 दिवस खाऊ शकता हे किंवा प्रवासात नेऊ शकता. बघा किती मस्त वास तर मस्त यायला लागलाय कोथिंबीर घातल्यामुळं. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांना thank you.